उद्या राहू दे पुन्हा. हाय आहे दो.
मण्यार आहे मण्यार.
तर मित्रांनो, शिर्डीमध्ये आलेलो आहेत. रात्रीची वेळ आहे. रात्रीच्या वेळेस आढळणारा साप बघितलेला आहे सर्वांनी. आपले मित्र इथं राहुल गवळी.
तो पाईप काही फावडे आहे का रे आतमध्ये? आहे ना फावडा आहे. काढायला लाव ना बाहेर. हे हो, लेकी अजून.
दोन साप बघितले. तो अर्धाच बाहेर आला होता. ते हल्ले नसते ना तर येऊन गेला असतो.
मोबाईल त्या माझ्याकडे.
नाही, तुला नाही जाणार नाही.
तुम्ही लाईटच द्या ना त्यांना तुम्ही.
मोबाईल.
चांगला बाहेर आला तर.
गडबड झाली ना.
तो चांगला आलता बाहेर मग.
नाही, ते चुकून रिवर्स झाले ना. हा सगळ्यात खतरनाक आहे.
ते आले आणि लगेच निघाला बाहेर.
हलवल्यानंतर आला ना.
नाही नाही.
हलू नका आता. एक निघतोय.
हिलो मध्ये हिलो मध्ये.
हा, मध्ये. तो आणि तो ना
उसको आने दो बाहर.
एक बॉटल
हलो मत, हलो मत.
आपण एक गेल्या वर्षी पकडला होता पा- पावसाळ्यातच.
हा, हे काय आम्ही तिघं राखण होतो त्याला. शिंदे सर एक होते.
हा लहान आहे.
नाही, हा मोठा आहे. तो तो याच्यापेक्षा छोटा होता.
अच्छा, मला वाटलं लय मोठा आहे काय म्हणलं.
अय, विषारी तो म्हणे लय तुला काय लय.
एवढाच होतो मग नकुल. सगळ्यात मोठा, याच्यापेक्षा मोठा नाही होता.
बरणी ऐक पण बरणी आणली का?
फिनिश.
आली बरणी.
आहे का बरं नाही का?
हा भारतामधला सर्वात विषारी एक नंबर.
काय काळ्या पट्ट्यावर ओळखला?
हा रात्रीच्या वेळेस निघणारा साप हा फक्त.
याची
याला मन्यार, तसं कॉमन क्रेट आणि सायलेंट किलर या नावाने ओळखलं जातं.
Silent killer.
Silent killer म्हणजे हा शांततेत झोप्यात किंवा आथरुणामध्ये आथरुणामध्ये जिथं गरमीची जागा असेल ना, हा फक्त याचं वैशिष्ट्य फक्त हा रात्रीच्या वेळेसच आढळतो. याची शिकार फक्त दुसरी काय दुसरा साप खाणार आहे.
मन्यारा तिथं ना.
एक और आहे, वन्स मोर टाइम.
वो नाही आहे ना बाहेर दुसरा वाला?
त्याला शिक त्याची तो दुसऱ्या सापाची शिकार करण्यासाठी.
हो, तो दुसरा साप अजून एक आहे बरं.
हा उचकून एकदा याला
अजिंक्य काढतील ते थांब.
नाही नाही, तो याला खायला आला.
नाही, ह्यो त्याला
हो, त्याला काय
हा, तो त्याला खायला गेलाय.
याला राहू दे, त्याला घेऊन जा वाटलं. संदीप.
हा सगळ्यात बेकार.
संदीप, याला राहू दे, त्याला घेऊन जाय. याला राहू दे आणि त्याला घेऊन जाय.
हा कामाचं दिसतंय.
हा घाबरायसाठी भारी आहे.
हा चावला तरी लक्षात येत नाही.
आलं बघा ना, ते आलं.
सर्पमित्र बोलावलं.
घरच्या घरी थोडी शक्य होतं का हो? घरच्या घरी थोडी शक्य होतं एवढं धारणा.
एक आहे का दोन आहे?
दोन आहे. दुसरा पकडायचा.
कुठे?
येईल झाडाच्या.
अरे लांब सारखा तिथून.
तर मित्रांनो, दुसरा साप व्हिडिओमध्ये दाखवत आहेत. हो, त्याला हो ना. तो न ह्यो एकच कंपनीचा आहे.
नाही हो, त्याचे मोठे मोठे पिवळे पट्टे होते.
तुला ओपन कर व्यवस्थित, त्याला झुमिंग होते का मोबाईल?
नाही होत ना, जो तो कमी क्वालिटीचा.
दिसल्यावर स्टॉप कर ना एकदम.
हां मित्रांनो, एक साप पकडलेला आहे. राहुल गोळे आपले मित्र, त्यांनी फोन केला होता आपल्याला सोनोनीवरून. भाईनी साप पकडला होता तो बा बघितला होता दोन्ही दोघांनी. सुखरूप त्याने एक मान्यावर पकडलेला आहे. अजून एक साप काय आपल्याला सापडला नाही. तर रात्रीच्या वेळेस आता पावसाळ्यात चालू आहे, पावसाळ्यात दिवसात रात्रीच्या वेळेस साप घराच्या आजूबाजूला आडाअडचणीमध्ये लपण्यासाठी येतच असतात.
म्हणजे अकरा वाजून सत्तावीस.